नमस्कार. राकेशला असं वाटत असतं की शनिवार रविवार कोर्ट बंद असल्यामुळे आता काही केल्या काही केल्या हा अर्णव काही जेलमधून सुटत नसतो. पण राकेशचा हा प्लॅन मात्र अर्णवने चांगलाच उधळून लावलेला असतो. अर्णवने रातोरात जेलमध्ये नकळत सुटून राकेशला दाखवून दिलेलं असतं की तो काय काय करू शकतो ते. अर्णवने पोलिसांची मदत घेत राकेश विरोधात पुरावे गोळा केलेले असतात. इकडे राकेश ईश्वरीला म्हणत असतो, ईश्वरीजी तुम्ही जे केलं ते योग्य केलं. तुम्ही त्या अर्णवला जेलमध्ये टाकलं ना ते बरं केलं. त्याला त्याच्या कर्माची शिक्षा मिळालीच पाहिजे. तेव्हा मात्र नम्रता बोलते, एक मिनिट राकेशजी, तुम्ही अर्णव सरांना ओळखता नाही ना? मग तुम्ही उगाचच ईश्वरीच्या मनात नको ते गैरसमज का निर्माण करताय? तेव्हा लगेच राकेश बोलतो, नम्रताजी तुम्ही उगाचच गैरसमज करून घेऊ नका. स्वतः ईश्वरीजीने मला जे काही सांगितलं त्याच्यावरून मी बोललो. तेव्हा लगेच नम्रता बोलते, इशू खरंच तुला असं वाटतं की अर्णव सरांनी हे सर्व केलंय? इशू खरंच मला तुझ्या या विचारांची कीव वाटते, कीव. तू माणसांना ओळखतेस असं मला वाटत होतं, पण नाही इशू, तू माणसांना ओळखत नाहीस. तू जर का माणसांची ओळख नीट करू शकली असतीस ना तर तू असं वागूच शकली नसतीस. मला खरंच तुझ्या या वागण्याचं खूपच नवल वाटतंय. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, ताई तू असं का बोलतेस? ताई मी काय चुकीचं केलंय? तेव्हा लगेच नम्रता बोलते, इशू एक गोष्ट लक्षात ठेव, अर्णव सर कधीच चुकीचं वागू शकत नाहीत. तेव्हा मात्र राकेश बोलतो, पण नम्रताजी त्यांनीच तर आपल्या बाबांचा ॲक्सिडेंट घडवून आणलाय. तेव्हा लगेच नम्रता बोलते, पुरावे काहीही दाखवू देत, पण माझा मात्र राकेश जी खरं सांगायचं तर अर्णव सरांवरती पूर्ण विश्वास आहे. अर्णव सर कधीच चुकीचं वागणार नाहीत याची मला जाणीव आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही तुमचा हा विचार थांबवा आणि मला आता या विषयावर कोणताच वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र चांगलीच बोलती राकेशची बंद झालेली असते. तो स्वतःशीच बोलतो, ही तर स्वतःला शाणी समजते. ही तर जर का अर्णवच्या बाबतीत असंच काहीतरी बोलत राहिली तर उगाचच या ईश्वरीच्या मनात नको ते गैरसमज येतील. तर इकडे अर्णवने सगळे काही पुरावे गोळा केलेले असतात. राकेश एकटाच त्याच्या रूममध्ये बसलेला असतो. तेव्हा अंजली त्याला विचारते, अहो अहो काय झालं? अहो माझ्या चिंटूला जेलमध्ये टाकलेलं आहे. तुम्ही वकील आहात ना, तर तुम्ही आत्ताच्या आता त्याला सोडवा ना. तेव्हा लगेच राकेश म्हणतो, अंजली अगं असं काय करतेस तू? कोर्ट शनिवार रविवार बंद आहे, मी त्याला जेलमधून नाही सोडवू शकत. तेव्हा लगेच अंजली बोलते, असं कसं काय बोलू शकता तुम्ही? तुम्ही माझ्या चिंटूला जेलमधून सोडवू शकत नाही? तुमच्या तोंडून असे कसे काय शब्द निघतायत? अहो जरा विचार करा, तुम्ही किती चुकीचं बोलताय ते. तेव्हा लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, अंजली मी तरी काय करणार, शेवटी नियमांच्या बाहेर तर मी जाऊ शकत नाही ना. अंजली मला तुझा गैरसमज समजतोय, खरं सांगायचं तर तुझी सगळी गोष्ट समजते. अगं मला सुद्धा अर्णवची काळजी आहे, पण काय करणार काय. तेवढ्यात मात्र तिथे मामा येतो आणि मामा अंजलीला बोलतो, अंजली शांत हो. अंजली एवढं हायपर व्हायची गरज नाही, कारण काही झालं तरीसुद्धा आपल्याला कोणाची मदत घ्यायची गरज नाही. तेव्हा लगेच अंजली बोलते, मामा अरे असं काय करतोयस, माझा चिंटू जेलमध्ये आहे. तेव्हा लगेच मामा बोलतो, नको काळजी करूस, अर्णवनेच सांगितलंय तू शांतपणे झोप आणि खरं सांगायचं तर तुला काळजी करायची गरज नाही. अर्णव जरी शनिवार रविवारमध्ये सुटला नसेल तरी अर्णव सोमवारी नक्की सुटणार याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र अंजली बोलते, म्हणजे मामा दोन दिवस अर्णव माझा जेलमध्ये राहणार? तेव्हा मात्र मामा स्वतःचीच बोलतो, तुला काय माहिती अंजली, तुझ्या या नवऱ्याने काय काय करून ठेवलंय, पण तुझ्या या नवऱ्याला मात्र मी अद्दल घडवणारच. आता मात्र मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. नाही ना, या या नालायक नराधमाला मी अद्दल घडवली तर नावाचा मामा नाही. इकडे मात्र रातोरात अर्णवने सगळे पुरावे पोलिसांच्या मदतीने गोळा करत शेवटी त्याने धमाकेदार अशी एंट्री हॉस्पिटलमध्ये मारलेली असते. तेव्हा मात्र ईश्वरी म्हणते, तुम्ही तुम्ही कसे काय सुटलात? बरोबर, तुम्ही कसे काय सुटलात हा प्रश्नच मी तुम्हाला कसा काय विचारू शकते ना, तुम्ही तर पैशाच्या बळावर सुटणारच ना अर्णव सर. तेव्हा मात्र अर्णवचा मामा बोलतो, ईश्वरी बस, अगं कुणाबद्दल बोलतेस तू, तुला कळतंय का? तू ज्या अर्णवबद्दल बोलतेस, ज्या अर्णवने तुला त्या गुंडांच्या तावडीत असताना सोडवलं, तुझी प्रत्येक वेळेला या अर्णवने मदत केली, त्याला जर का श्रीमंतीचा माज असता ना ईश्वरी, तर तो तुझ्या समोर उभा राहिला नसता. ईश्वरी तू काय बोलतेस ना या गोष्टीचा जरा विचार करत जा. तेव्हा लगेच नम्रता बोलते, ईशू जरा शांत बसशील? तेवढ्यात लगेच सुप्रिया बोलते, ईशू बाळा शांत बस, उगाच नको ते आरोप करू नकोस, नाहीतर उगाचच नंतर तोंडघशी पडल्यासारखं होईल. तेव्हा लगेच जयू आत्या म्हणते, सुप्रिया नमू अगं काय चाललंय काय तुमचं? अगं तुम्ही कोणावरती विश्वास ठेवता? या नराधमावरती, ज्याने माझ्या भावाला असं खितपत हॉस्पिटलमध्ये पड पडायला भाग पडलंय. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, आत्या आत्या मला तुमची काळजी समजते, पण आता मी तुम्हाला जे काही दाखवणार आहे ते बघितल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल की नाही बघा. पण तेव्हा मात्र तुम्हाला स्वतःलाच सावरायचं आहे, कारण यापुढे हा अर्णव राज राजे शिर्के तुम्हाला कसलीच मदत करणार नाही.
तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, तसंही मला तुमच्या मदतीची गरजच नाही आहे, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ना ते बोला अर्णव सर. तेव्हा लगेच अर्णव स्वतःजवळचं C C T V footage ईश्वरीला दाखवतो. त्या फुटेजमध्ये स्पष्ट दिसतंय की राकेश गाडी चालवतोय आणि त्याच गाडीने त्याने ईश्वरीच्या वडिलांना उडवलंय. तेव्हा मात्र ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो आणि ईश्वरी बोलते, हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, जे काही तुला सांगायचं होतं ते आहे. ईश्वरी, तुझ्या वडिलांना मारण्या इतपत मी अजिबात गुंड नाही बरं का, आणि कोणताही राग मी असा घरच्यांवर काढत नाही. मान्य आहे मला, मी आई वडिलांशिवाय वाढलेलो आहे, पण संस्कार आहेत माझ्यावरती, दुसऱ्यांच्या भावना समजतात मला, मी कोणाच्याही भावनांशी खेळत नाही ईश्वरी. तू जो आरोप केलास ना माझ्यावरती त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही ईश्वरी, या गोष्टीसाठी तर तुला शिक्षा होणारच. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, अर्णव सर, अर्णव सर चुकलं माझं. तेव्हा मात्र अर्णवचा मामा बोलतो, ईश्वरी या वेळेला तुला माफी नाही, माणसांची जाणीव आहे असं तू बोलतेस ना, तू प्रत्येक माणसाला ओळखतेस ना, हेच तू प्रत्येक माणसाला ओळखतेस ईश्वरी. ईश्वरी स्वतःच्या मनाला विचार, तू किती चूक केलीस ती, आणि या गोष्टीसाठी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडते. ईश्वरी मोठ्याने बोलते, चुकलं माझं. तेव्हा मात्र नम्रता बोलते, अजिबात माफ करू नका अर्णव सर, तुमच्यावरती आरोप करताना हिच्या तोंडाला अजिबात लगाम राहिला नाही, हिला माफ करायची वेळ तुमच्यावरती आले, आता तुम्ही सुद्धा हिला माफ करायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, पण मी असा वागू शकत नाही ना, केलं माफ तुला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णव आणि ईश्वरी मिळून आता राकेशला धडा शिकवतील का, त्याला त्याची लायकी दाखवतील का? कमेंट करून नक्की दाखवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.